एक धक्कादायक घटना समोर येत आहे. दीड वर्षाची मुलगी, पोटात सहा महिन्याचा गर्भ, विवाहितेनं उचललं टोकाचं पाऊल, वडिलांना कॉल केला अन्. एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. गर्भवती महिलेनं गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं आहे. विवाहितेनं आत्महत्येपूर्वी आपल्या वडिलांना कॉल केला होता. वडील तिला घ्यायला सासरी येणार होते, मात्र त्यापूर्वीच तिनं टोकाचं पाऊल उचललं. अलका पवन मुटकेर असं या महिलेचं नाव आहे. अलका यांना एक दीड वर्षाची मुलगी देखील आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की पती सतत दारू पिऊन छळ करायचा. वारंवार विनंती करूनही त्याचे विवाहबाह्य संबंध थांबले नाहीत. हे कृत्य नातेवाईकांच्या मध्यस्थीनंतर थांबवण्याचे त्याने कबूल देखील केले होते. मात्र त्रास कमी झालाच नाही. शेवटी कंटाळून सहा महिन्यांची गर्भवती असलेल्या अलका पवन मुटकेर यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. बुधवारी मध्यरात्री दोन वाजता पती घरी पल परतल्यानंतर ही घटना निदर्शनास आली. आत्महत्येपूर्वी अलका यांनी आपल्या वडिलांना कॉल केला होता. वडील मुलीला घेऊन जाण्यासाठी येणार होते, मात्र अलका यांनी त्यापूर्वीच आपलं आयुष्य संपवलं. काही तासातच वडिलांना मुलीच्या मृत्यूचा कॉल गेला. या प्रकरणी जवाहर नगर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणात महिलेच्या पतीसह त्याच्या भावाला अटक केली.